समुद्राचं मन तुझं खिशातला लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही. जगा वेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. किती चंद्र आले गेले, तुला काय घेणं? कोणाच्या तरी वागण्यावरती आपलं वागणं ठरवायचं, आपली भरती ओहोटी ठरवायची, काय संबंध? किती चंद्र आले गेले, तुला काय घेणं? सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. किती चंद्र आले गेले, तुला काय घेणं? सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. आवस पुनव दोन्ही काय काल होती आज नाही. आवस पुनव दोन्ही काय काल होती आज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल? जास्त लोकांवरती प्रेम करणाऱ्या माणसाला वेड्यात काढलं जातं, हरकत नाही. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल? तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल? तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. अरे भिजत राहायचं, भिजवत राहायचं, दुसरं काम काज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार. पटतंय का बघा. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, आडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, आडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. अरे कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज. दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. आत्ता असा होता, आत्ता नाही. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज. दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, आणि दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही. भिजत राहायचं, भिजवत राहायचं, दुसरं काम काज नाही. आवस पुनव दोन्ही काय काल होती आज नाही. जगा वेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही.